तर गाईज बघा, आमचं आवरा काम झालेलं आहे. तिकडे पानं पण लावले आम्ही ना, इकडे आता डगरा लावले ना, आम्ही कापूस पण लावलेला आहे सुद्धा ना, लाइटिंग पण लावले. मला दाखवतो लाईट लावलं. हे बघा, भारी दिसते ना. आता आपला धैर्य बोलल, चला बोल.
हाय गाईज, तर आता थोडंफार काम झाले, थोडं राहिले. आता 4 वाजले की आम्ही आमच्या बाप्पाला आणायला जाऊ, तेव्हा तुम्हाला ब्लॉगमध्ये मिळतो. बाय.
गाईज, तर आता आम्ही निघलो. तर चला, इथं पाट टाकत लावले आम्ही. तर किती वेळा दाखवू रे तुम्हाला माकरांना? तर चला जाऊ, बसू आपण. चला, मी तर खिडकीजवळ बसीन, मी खिडकीजवळ बसीन. हे बघा, एक एक करून येत लागले ना सगळी आपली मंडळी. ही बघा मंडळी.
मंडळी तर.
हे बघ, आपली लडकी मंडळी बघा, आपली लडकी मंडळी.
बसावंच पुरं.
चला रे बट.
तिला वाटतं पुढं बसायचं आहे. हे बघा, आमच्या मंदिर पण आहे इथे.
छोटी दीदी.
तो बघा.
ना, छोटी दीदी.
बघ, ही बघ लडकी मंडळी. आय वीरा, हाय कर, हाय कर.
तर गाईज, आता आम्ही चाललो बाप्पा आणायला. आता तुम्हाला दाखवतो. आता थांबा, आमचं यतीन मामा इथे.
गणपती बाप्पा
मोरया!
मंगलमूर्ती
मोरया!
तर गाईज, गाडी चालू झाली.
बघा.
आता जायचंय आणायला गणपती.
आमची
मामा, गणपती कुठून आणायचा आहे?
खारबाव.
खारबावकडून गणपती आणायचा आहे आता.
चला चला गाईज, जाऊया.
ती बघा, ती बघा, ती बघा, ती बघा.
ती बघा कशी मस्ती आपली, मस्ती कर, सगळ्या मस्ती कर आपला यो यो माणूस आपला.
सिस्टम.
सर तू. चला, आता यतीन अंकलला आपण घेऊ. ओ my, चला.
बघा गाईज.
तुला बाहेरचा असं व्ह्यू दाखवतो आता.
उमाला तुलुला, उमाला तुलुला.
यतीन अंकल येते, चला.
कुठे येते अंकल?
तर आता तुम्हाला मी पोचल्यावर अख्खा दाखवतो. तर गाईज बघा, यतीन अंकल पण आलेला आहे. हे बघा, यतीन अंकल पण आलेला आहे बघा. चला, आता तुम्हाला पोचल्यावर भेट.